आज जेवविले नाम देवे, आज जेवविले नाम देवे. देवा मला क्षमा करा, माझं काहीतरी दुर्भाग्य असेल, पण आज माझ्याच नामदेवाच्या हाताने जेवला देवा, माझं भाग्य उदयाला आलं. ऐशा भाग्या जालो तरी धन्य जन्मा आलो. नामदेवरायाच्या हाताने भगवान परमात्म्याने. तुमचं म्हणणं काय होतं? पाषाणाची मूर्ती जेवू शकत नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, नामदेवरायासारखा जर जेवू घालणारा असेल ना, पाषाणाची मूर्ती काय दगड सुद्धा जेवायला तयार होईल. विठाला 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 नामदेवरायासारखा जेवू घालणारा पाहिजे. आपल्यासारखा जेवू घालणारा असेल ना, कुत्र सुद्धा जेवायचं नाही आपल्याकडून. आपली अवस्था कशी असते? डाव्या हातात भाकर असते आणि उजव्या हातात लाठी असते, बघा काठी असते. You you you. आणि ते कुत्र जवळ आलं की भाकर मागे जाते आणि काठी पुढे येते. बघा कशाला कुत्र जेवण महाराज? नामदेवरायासारखा जेव घालणार असेल तर जेवतो परमात्मा. कौन कहते हैं भगवान खाते नहीं, कोण म्हणतं भगवान खात नाही? नामदेवराय की तरह कोई खिलाते नहीं. कौन कहते हैं भगवान आते नहीं, द्रौपदी की तरह हम बुलाते नहीं. कौन कहते हैं भगवान रोते नहीं, राधा रानी की तरह हम प्रेम करते नहीं. राधा राणी सारखं जर प्रेम केलं तर तो भगवान परमात्मा आपल्यासाठी रडायला सुद्धा तयार होतो महाराज. एक वेळेस राधे राधेला भगवंताने विचारलं, अगं राधे काय सारखं रडतेस रडतेस? त्यावेळेस राधा राणी म्हणते, देवा तू कधी कुणावर प्रेम केलंस का? हा, मी का रडते, माझ्या पाठीमागे काय दुःख आहे हे तुला असं कळणार नाही, तू प्रेम कर किंवा एक वेळेस राधा बन, त्यावेळेस तुला कळेल. एक बार तो राधा बन कर देखो मेरे सावरिया, राधा रो रो कहे क्या होते हैं आंसू, क्या पीड़ा होती है, क्या दर्द उसका है, क्यों आंखें रोती है. एक बार जरा तुम प्रेम करके देखो सावरिया, राधा यूं रो रो कहे. राधा राणी जर का प्रेम करणार असेल ना तर तो रडायला तयार होतो. माझ्या नामदेवरायासारखा खाऊ घालणार असेल तर तो खायला सुद्धा तयार होतो. नैवेद्य हातीचा मूर्ती
देवी आ नवते हातीचा मूर्ती देवी.
नैवेद्य हातीचा मूर्ती देवी.